नमस्कार मित्रांनो, आपण हा गावरान जे पुरातन बी जे आहे हरभऱ्याचं, हे दिनांक 24/10/2025ला चुंबकीय मिश्र जल म्हणजे N आणि S म्हणजे नॉर्थ पोल आणि साऊथ पोल याच्या मिश्र पाण्याचा आपण बिजवाई केली होती. आज 10 दिवस झालेले आहे आणि या हरभऱ्याची इतकी ग्रोथ सध्या आलेली आहे. बघा, ही ग्रोथ याची सध्याची आहे 10 दिवसामध्ये. तर आपण हा प्युअर या कुठल्याच प्रकारचं आपण खत नाही टाकलेलं, म्हणजे आपण हे टाकलेलं आहे शेणखत आणि फक्त आपलं शेणखत आणि तुमचं ज्याला आपण म्हणतो गांडूळ खत, ह्या दोन गोष्टी यात फक्त वापरलेल्या आहे मी थोड्या थोड्या. आणि ही तारीख बघा आणि या तारखेला या पद्धतीची याची ग्रोथ सध्या आलेली आहे, हे बघू शकता तुम्ही. जवळपास हरभऱ्याची हाईट जर पाहसाल तुम्ही तर आता पहा, एक बिल्लाची हाईट याची आहे म्हणजे 6 ते 7 इंचावर हा गेलेला आहे. तर काय ग्रोथ निर्माण होते असं आपण याचे संशोधन करत आहोत. तर त्याच पद्धतीचं आम्ही इकडे हे बघून घ्या, समारसुद्धा इथे लावलेला आहे. हा समारसुद्धा गावरान आहे, प्युअर गावरान बिलकुल. आणि हा बी सुद्धा आम्ही पहा, याची बी पाहून घ्या तुम्ही. याचं बी पहा, हे आम्ही पेरली होती 21 तारखेला. हे पहा, हा 21 तारखेला टाकलेला आहे, 21/10ला. तर ह्या समार गावरानी, त्याच पद्धत हा आपला हरभरा आहे. आणि हे इकडे मेथी लावलेली आहे बघूया, ही सुद्धा मेथी एकदम गावरान मेथी, बिलकुल कुठल्याच प्रकारचं याच्यात रासायनिक याच्यात नाही आहे. तर ह्या ग्रोथ आहे आपल्या हरभऱ्याची, बघून घ्या. ही ग्रोथ आहे आपल्या मेथीची. अशा प्रकारचे घरगुती आपण हे सर्व लावू शकतो आणि चांगल्या प्रकारचा निरोगी आणि नैसर्गिकरित्या आपण हे सेवन करू शकतो. तर अशा पद्धतीचे आपल्या घरी आपण गमल्यात लावून जरूर चांगला याचा उपयोग करा.